नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता पुरंदर तालुक्यातील एक मोठी बाजारपेठ असलेल्या निरेमध्ये आता आपण आहोत. आपण पाहतो जुनी कारागिरी, पहिल्यांदा जे जाते वरवंटे किंवा दिवाबत्ती पंते अशा ज्या वस्तू आपल्याला पूर्वी या दगडापासून ज्या मिळायच्या त्या आता लोप पावत चाललेल्या आहेत. परंतु आता निरेमधील काही कारागीर किंवा काही जुने कारागीर जे आहेत, पहिल्यापासून व्यवसाय करणारे आहेत, ती त्यांनी ती जी कला आहे ती अजूनही जोपासलेली आपल्याला दिसत आहे. आता आपण समोर पाहत आहोत की हे जोडपं जे दिसतंय आपल्याला ते पूर्ण त्या कामात दंग झालेलं आपल्याला दिसत आहे. त्यांच्याकडून आपण त्याबद्दल माहिती जाणून घेऊया.
पुढं बघ.
ही जी कारागिरी आहे, जुने कारागीर म्हणतात आपण, आता नवीन आधुनिक पद्धतीने जे वस्तू आलेल्या आहेत त्याच्यामुळे यांच्या ती गदा येते आहे, पण ही जी कारागिरी आहे ती त्यांनी जपून ठेवलेली आपल्याला दिसत आहे. आपण त्यांच्याकडून याविषयी हे जे बनवतात त्याला हा दगड कुठला लागतो, कुठला आणतात, कशा पद्धतीने बनवतात ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार. नमस्कार, काय आपलं नाव?
नमस्कार, चंद्रकांत दादू धोत्रे, निरा.
मीरा. किती दिवसापासून व्यवसाय करता?
निरा. हे व्यवसाय झाला 50-60 वर्ष झाली व्यवसाय चालू आहे आमचा. हा पिढ्याना पिढ्या हेच चालू आहे.
बर बर बर.
आमची मागणी एवढीच आहे की शासनानं काहीतरी मदत द्यावं आम्हाला.
शासनाची आतापर्यंत आपल्याला कुठलीच मदत मिळाली नाही.
शासनानं कुठलीच मदत मिळालेली नाहीये.
बर. एक साधारण वस्तू बनवायला तुम्हाला किती किती वेळ लागतो?
तर
हा
आम्हाला हे जातो, दुपार जातो एक पाटा बनवायला.
एक पाटा बनवायला एक पाटा केवढ्याला विकता?
हा, 400-500 रुपयाला विकतो.
म्हणजे एक दुपार नवरा बायकोला एक दुपार जाते बनवायला.
हा हा, दुपार जाते.
आणि हा जो दगड आहे तो कुठनं आणता?
दगड विकत पंधरा दगड विकत आणायचं, भांडे, भरणी, उतरणे.
हा, दुसरं कुठनं आणि दगड वगैरे काय आणता का तुम्ही?
दुसरा आणतो कर्नाटकवरनं कोरंदाचा दगड, तो लाल मधला असतो तो दगड.
तो कशा पद्धतीने आणता तुम्ही?
ते त्याला बी पास काढावं लागतं इकडं आणायचा म्हटलं की बाउंड्री.
बरं, हे जे आहेत शेजारी ते कोण आहेत तुमचे?
भावच आहे पूर्ण फॅमिली फॅमिली
सगळी पूर्ण फॅमिली तुम्ही यात आहे. बरं. परवडतं का यात?
घरातले.
यात परवडतं का तुम्हाला?
हे मिक्सरमुळे ह्याच्यामुळे मार बसलेला आहे धंद्याला.
बर. हां,
मिक्सर आल्यापासून ह्या धंद्याला बघा ना कोण लोक मिक्सर जास्त वापरायला लागले, त्यावर परिणाम झाला आहे.
बर. तुम्ही आता सावली सुद्धा केली नाही बसायला, काय नाही, ऊन लागते.
सकाळ उन्हात उन्हात करावं लागतं आम्हाला काम.
तुम्ही राहायला कुठे इथं?
तर वार्ड नंबर 6 मध्ये आहे.
पूर्ण तुमची फॅमिली
हा हा, पूर्ण.
एका दिवसात साधारण किती जोड बनवतो?
दोन पाटे होते.
आणखीन काय काय बनवता?
जात, पाटा, वरवंटा, खलबत्ता, मूर्त्या हे बनवतो आम्ही सगळे, बाथरूमची दगडी.
शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाने मदत करावं आम्हाला. सुधारणा होत नाही आमची काय, ह्याने पोरांचे शिक्षण होत नाही शाळेचे. हे काय लहान लहान मुलं घेऊन आम्ही बसलो इथं. एवढीच अपेक्षा आहे.
शासनाने या ग्रामीण कारागिरीकडे लक्ष द्यावं आणि शासनाने या असे जे कारागीर आहेत त्यांना मानधन म्हणा किंवा काय त्यांना आर्थिक स्वरूपात मदत करावी अशी या कारागिरांची मागणी आहे. Someshwar reporter, मी विजय लकडे, पुरंदर.
बारामती. हो, इकडे जाईल. आता गावाच्या बाहेर गेला का पूल लागेल, पूल पास केला की राईट मार.